नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi supervisor, mukhysevika, पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारी महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय उपयोगाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. सर्व शिक्षा अभियान योजनेचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए महिलांना शिक्षण, बी 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण, सी शिक्षकांसाठी प्रशिक्षण, डी अपंग व्यक्तींसाठी शिक्षण. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत व सक्तीचे शिक्षण. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. संगणकात प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर वापरले जाते? ऑप्शन आहे A MS Word, B MS PowerPoint, C MS Excel, D MS Paint. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, MS PowerPoint. संगणकात प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी MS PowerPoint हे सॉफ्टवेअर वापरले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊ. भारतीय संविधानाच्या कलम 21 नुसार कोणता हक्क दिला आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए संपत्तीचा हक्क, बी जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क, सी शिक्षणाचा हक्क, डी मतदानाचा हक्क. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क. भारतीय संविधानाच्या कलम 21 नुसार जीवन व वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क दिला आहे. आता यापुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. अंगणवाडीत वाढदिवस उत्सव कोणत्या हेतूसाठी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए पैसे गोळा करणे, बी मुलांमध्ये आनंद व आत्मविश्वास वाढवणे, सी पालकांची परीक्षा, डी सरकारी पाहणी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुलांमध्ये आनंद व आत्मविश्वास वाढवणे. अंगणवाडीत वाढदिवस उत्सव मुलांमध्ये आनंद व आत्मविश्वास वाढवण्याच्या हेतूने साजरा करण्यात येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5.
प्रधानमंत्री आवास योजना काय देण्यासाठी आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी गरिबांसाठी घर, सी वीज, डी आरोग्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गरिबांसाठी घर. प्रधानमंत्री आवास योजना गरिबांसाठी घर देण्यासाठी आहे. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 6. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. कीबोर्ड हे कोणत्या प्रकारचे उपकरण आहे? ऑप्शन आहे A output, B input, C processing, D storage. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इनपुट. कीबोर्ड हे इनपुट या प्रकारचे उपकरण आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. पोक्सो कायदा कुणाच्या संरक्षणासाठी आहे? ऑप्शन आहे ए महिलांसाठी, बी बालकांविरोधातील लैंगिक अत्याचारापासून संरक्षण, सी वृद्धांसाठी, डी अपंग व्यक्तींसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बालकांविरोधातील लैंगिक अत्याचारापासून संरक्षण. पोक्सो कायदा हा बालकांविरोधातील लैंगिक अत्याचारापासून संरक्षणासाठी आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 8. पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थ्याची कोणती माहिती ठेवली जाते? ऑप्शन आहे ए उत्पन्न, बी शिक्षण, सी पोषण, वजन, आरोग्य स्थिती, डी मालमत्ता. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पोषण, वजन, आरोग्य स्थिती. आता पुढचा प्रश्न घेऊया. संगणकातील रिसायकल बिनमध्ये काय असते? ऑप्शन आहे ए नवे प्रोग्राम, बी हटवलेली files, C internet data, D games. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हटवलेली फाईल्स. संगणकातील रिसायकल बिनमध्ये हटवलेली फाईल्स असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 10. स्वच्छ भारत मिशन कोणत्या वर्षी सुरू झाले? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए 2012, बी 2013, सी 2014, डी 2015. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 2014. स्वच्छ भारत मिशन 2014 या वर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11.
IT कायद्याची संपूर्ण रूपरेषा काय आहे? ऑप्शन आहे A Internet Technology Act, B Information Technology Act, C Indian Telecom Act, D Instant Transfer Act. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Information Technology Act. IT कायद्याची संपूर्ण रूपरेषा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट ही आहे. आता यानंतरचा पुढील आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. कन्या भ्रूण हत्या रोखण्यासाठी कोणती योजना आहे? ऑप्शन आहे ए शारदा योजना, बी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना, सी जननी सुरक्षा, डी पोषण अभियान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. कन्या भ्रूण हत्या रोखण्यासाठी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. एक्सेलमध्ये माहिती साठवण्यासाठी काय वापरले जाते? ऑप्शन आहे A slides, B cells, C notes, D tabs. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सेल्स. एक्सेलमध्ये माहिती साठवण्यासाठी सेल्स वापरले जाते. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. घटक पोषण केंद्र NRC कुणासाठी असते? ऑप्शन आहे ए वयोवृद्ध व्यक्ती, बी माता, सी अतिकुपोषित बालके, डी डॉक्टर. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अतिकुपोषित बालके. घटक पोषण केंद्र NRC अतिकुपोषित बालकांसाठी असते. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. कोणता कायदा महिलांना घरगुती हिंसेपासून संरक्षण देतो? ऑप्शन आहे ए IPC 302, B BTI, C Domestic Violence Act 2005, D महिला आरोग्य कायदा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005. Domestic Violence Act 2005 हा कायदा महिलांना घरगुती हिंसेपासून संरक्षण देतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.